आ सत्ता, श्रीमंती आणि वैभव प्रत्येकाच्या पूर्व संचितानुसार ज्याला त्याला प्राप्त होत असतो. द्वारकासारखा गडगंज राजवैभव या द्वारकाधीश बलरामाला प्राप्त झालं. याच्या मुळाची कारण कोण? माझा बंधू कृष्ण. होय कृष्ण. जरासंधाच्या त्रासाला कंटाळून एका रात्री चारी बाजूला पाणी मध्यंतरी द्वारका माझ्या कृष्णानं निर्माण केली आणि या द्वारकेच्या राजसिंहासनावर मी विराजमान झालेलो आहे. प्रत्येकाला योग्य अशा तऱ्हेचा न्यायदान मी करतोय. न्यायाच्या ठिकाणी अन्याय केव्हाही केलेला नाहीये आणि ज्या व्यक्तीनं अन्याय केलेला आहे अशा अन्यायी व्यक्तीला कठोरात कठोर शासन आम्ही करणारा न्यायाचा शास्ता म्हणून आमची ख्याती संपूर्ण द्वारकेत पसरलेली आहे. प्रत्येक यादवाच्या मुखातून शब्द बाहेर पडताय की राज करता असावा तर या या द्वारकाधीशासारखा, द्वारकाधीश बलरामासारखा. हे शब्द ऐकले मन प्रसन्नतेनं भरून आलं. मनाला आनंद झालाय, पण काय त्याचा उपयोग आहे? होय, काय त्याचा उपयोग आहे? मनाला झालेला आनंद क्षणार्धात लोप पावतोय. आणि याच्या मुळाशी कारण कोण? तर हे छप्पन्न कोटी यादव नसून माझा बंधू कृष्ण, कृष्ण, कृष्ण. होय कृष्ण. जबाबदारीनं जोपर्यंत कृष्णाला जखडबंद करून ठेवत नाही तो पर्यंत हा कृष्ण स्वैराचारानंच वागणार आहे. पण केलेलं शासन इतरांना कळायला हवंय आणि संधी चालून आलेली आहे. हस्तिनापुरात आणणार आहे. तृतीय पांडव GadadharBhim या द्वारकेच्या ठिकाणी आलेला आहे. त्याच्या समोर कृष्णाला शासन केल्यानंतर सर्वत्र ताती तानाती होणार आहे आणि ही संधी मी सोडणार नाहीये. घेऊ दे.
हस्तिनापूरचा त्या किल्ला द्वारकेपर्यंत आगमन केलं. केवळ गुरुच्या चरणाशी नतमस्तक व्हावं, मंगल दशात्रेचा आशीर्वाद प्राप्त करावा आणि गुरु भेटीची लागलेली ओढ लागलेली आस तीच केवळ पूर्ण करण्यासाठी आगमन झालं. पण आल्याची जाणीव व्हायला हवी गुरुदेवतेच्या चरणाची. अहो गुरुदेव,
कुणाचा अपमान या द्वारकेच्या दरबारी कुणाच
गुरुदेव, आमचा शिष्य GadadharBhim याचं आगमन इथं झालंय. नमस्कार करतोय.
आशीर्वाद.
अहो पण आजच्या
धर्माची आग जाऊन मस्तकाला भिडली आहे.
याचाच मी विचार करतोय, कारण आपल्या चरणी नतमस्तक होणार एवढ्यात कपाळाच्या आपल्या मस्तकाला भिडली.
न्यायाचा शास्ता म्हणून माझी ख्याती कीर्ती संपूर्ण द्वारकेत पसरलेली आहे. पण या या द्वारकाधीश बलरामाला कलंक लागण्याची वेळ आली.
ओ कला कलावण्यासाठी तत्पर झाला.
काय करशील तू? काय करशील?
सांगा गुरुदेव, ओ ज्यादा कला कलावला असेल तो वैदिक कुणी का असेल त्या वैद्याचा सेवा करण्यासाठी आपला शिष्य तत्पर होईल,
मुखातून जे शब्द बाहेर पडतंय ते शब्द सत्य करायला हवे,
पण योग्य त्याचा वैरी त्याप्रमाणे असायला हवा.
पण याचा विचार अगोदर करायला हवा.
मग गुरुदेव सांगा, हे घडविला तरी कोणी?
कृष्ण
ओ ज्याला देव म्हणून आम्ही पूजिलं, ज्याच्या चरणाची सेवा केली त्या कृष्णानं,
नाव काढू नको देवाचं. काय उपयोग झाला? उपयोग काय झाला? पाहिलं तुमच्या बाबतीत काय काय झालं घडविलं ते.
अहो पण जय जयकार जो तो छात्र
नाव घ्यायचं नाही, नाव घ्यायचं नाही.
हे पूर्वात्या श्रेष्ठ.
तुला आता संधी चालून आलेली आहे. मी तुझ्या समोर आहे. द्वारकेचा राजकर्ता म्हणून या आसनावर विराजमान झालोय. कृष्ण दरबारी आला की शासन ठरलेलं आहे. पण कृष्ण तुला काही बोलण्याचा प्रयत्न करीत असेल तर मी तुझ्यावर आता जबाबदारी सोडते. वाटेल ते कर. येऊ द्या कृष्णाला. मोहन.